जय महाराष्ट्र मित्रांनो, मराठी माहिती केंद्र या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. बघा, BMC Brihanmumbai महानगरपालिकेमध्ये जवळपास 1846 पदांसाठी सरळ सेवेची जी जाहिरात आहे ती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी खूप अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. सामान्य प्रशासन विभागाची ही आज 14/8/2024 रोजी जी आहे ती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर आपण बघू यामध्ये काय आहेत डिटेल्स. बृहन्मुंबई महानगरपालिकेतील विविध खात्याच्या आस्थापनेवरील गट क मधील रुपये 25,000पासून 81,100 पे मॅट्रिक्स M15 अधिक अनुदेय भत्ते या सुधारित वेतन श्रेणीतील कार्यकारी सहाय्यक. याच पदाचं पूर्वीचं नाव जे होतं ते लिपिक होतं आणि आता या पदाचं नाव जे आहे ते लिपिकवरून कार्यकारी सहाय्यक असं ठेवण्यात आलेलं आहे. आणि हे जे पद आहे ते तुमचं गट कचं पद आहे आणि यासाठी पे मॅट्रिक्स M15 म्हणजेच 25,000पासून ते 81,100 रुपयापर्यंत जे तुमचं बेसिक पेमेंट आहे ते आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये तुम्हाला भत्ते वगैरे जे आहेत ते एक्स्ट्रा मिळतात. या संवर्गातील खालील तक्त्यात नमूद केली 1845 रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासाठी सदर पदासाठी आवश्यक असलेले अर्हता पात्रता धारक करीत असलेल्या पात्र व इच्छुक उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. तर बघा, हे जे तक्ता आहे या तक्त्यामध्ये दिलेल्या हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल रिझर्वेशननुसार जे तुमचे 1845 एवढी जे पदं आहेत ते पदं सरळ सेवेमार्फत भरून घेण्यात येणार आहेत आणि त्यासाठी जे उमेदवार आहेत त्यांच्याकडून ऑनलाईन पद्धतीनं जे फॉर्म भरून घेण्यात येणार आहेत त्याच्यासाठी ही नोटिफिकेशन आलेली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या जे वेबसाईट आहे portal.mcgm.government.in हे जे संकेतस्थळ आहे या संकेतस्थळावर ही जी जाहिरात आहे ही पूर्ण जाहिरात अटी आणि शर्ती यांच्यासोबत प्रसिद्ध करण्यात येणार आहे. आणि ती जी जाहिरात आहे ती जाहिरात 20 ऑगस्ट ते 9 सप्टेंबरपर्यंत या वेबसाईटवर उपलब्ध राहणार आहे. मित्रांनो, आज ती जी पूर्ण डिटेल्स जाहिरात आहे ती संकेतस्थळावर उपलब्ध झालेली नाही आहे. जसं ती जाहिरात उपलब्ध होईल संकेतस्थळावर तसं आपण एक पूर्ण व्हिडिओ बनवून त्या पूर्ण अटी शर्ती काय आहेत, तुमची पात्रता काय आहे, तुमचं एज काय आहे, त्याच्यानंतर फीज काय आहे, फॉर्म कसा भरायचा आहे, या सगळ्याविषयी डिटेल्समध्ये जसं संकेतस्थळावर माहिती प्रसिद्ध होईल तसं आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. आलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी, लवकरात लवकर पोहोचण्यासाठी आपलं जे चॅनल आहे या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा, संकेतस्थळावरील जाहिरात अनुसरून सदर पदांसाठी विहित अर्हता व अटींची पूर्तता करणाऱ्या पात्र व इच्छुक उमेदवारांनी वर नमूद केलेल्या संकेतस्थळाला भेट देऊन जाहिरातीसोबत जोडलेले मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन करून विहित नमुन्याचा अर्ज ऑनलाईन पद्धतीने वेळेत सादर करायचा आहे. तर बघा, या संकेतस्थळावर जर जाहिरात येणारच आहे, पण जशी जाहिरात येईल तसं मी त्याचे तुमचं वय, नियम, अटी, अर्हता, क्वालिफिकेशन वगैरे जे काय आहे पूर्ण डिटेल्समध्ये त्याचा एक व्हिडिओ बनवून टाकतो. तो तुम्ही नक्की बघा, तुमचे जे सगळे डाऊट्स आहेत ते पूर्ण क्लिअर होऊन जातील. उमेदवारांनी संपूर्ण अर्ज भरल्यानंतर अर्जाची प्रिंट काढून स्वतःजवळ ठेवावी. तुम्ही जेव्हा ऑनलाईन फॉर्म भरणार आहात, जसं तुम्ही ऑनलाईन फॉर्म भराल तसं तुमच्याकडे त्याची एक हार्ड कॉपीची जी प्रिंट असते, तुमची सॉफ्ट कॉपी जी प्रिंट असते त्याचे एक झेरॉक्स काढून तुमच्याजवळ ठेवायचं आहे, त्याचा तुम्हाला समोर उपयोग पडणार आहे. उमेदवारांच्या मार्गदर्शनात कॉल सेंटर भ्रमण, त्यांनी बघा जर तुम्हाला काही डाऊट असतील तर त्यांनी कॉल सेंटरची सुद्धा उपलब्ध करून दिलेलं आहे. तुम्हाला 9513253233 या नंबरवरती सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत या वेळेत कॉल करायचे आहेत, सोमवार ते शनिवारी. तुम्हाला जर काही डाऊट असतील तर ते पण क्लिअर करतात. आणि जर तुम्हाला अजून काही जर डाऊट असतील तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये पण विचारू शकता, मी तुमचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर बघा, ही जाहिरात जी आहे ते कुठल्या पदासाठी आहे? कार्यकारी सहाय्यक. कार्यकारी सहाय्यक या पदासाठी जाहिरात निघालेली आहे. आणि याच पदाचं जे पूर्वीचं नाव होतं ते लिपिक होतं आणि याच लिपिक म्हणजेच कार्यकारी सहाय्यक या पदासाठी मोठ्या प्रमाणामध्ये भरती निघणार आहे. तर वेतन श्रेणी जे तुमचं आहे ते आहे M15, म्हणजेच तुम्हाला 25,500 ते 81,100पर्यंत बेसिक पे दिला जातो. गट कचं पद आहे आणि पूर्ण 1846 एवढे पद आहेत. उपलब्ध रिक्त पदांचा तसेच सामाजिक व समांतर आरक्षणाचा तपशील खालीलप्रमाणे आहे. तर बघा, सामाजिक आणि समांतर जे आरक्षण आहे ते कशा प्रकारे बघा, पूर्ण जागापैकी जे अजा कॅटेगरी आहे त्यांच्यासाठी पूर्ण 142, अजसाठी 150, विजासाठी 49, भजसाठी 54, तसंच भज कसाठी 39, भज डसाठी 38 आणि विमाप्रसाठी 46, इतर मागास वर्ग जे आहे त्याच्यासाठी 452, आर्थिकदृष्ट्या घटक EWSसाठी 152 आणि सामाजिक व शैक्षणिक मागास वर्ग म्हणजे SCBC जे नवीन रिझर्वेशन देण्यात आलेलं आहे SCBC त्या प्रवर्गासाठी सुद्धा 185 जागा ज्या आहेत ते याच्यामध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. आणि जे ओपन कॅटेगरी आहे त्याच्यासाठी 506 अशा पूर्ण 1846 जागांसाठी ही भरती निघालेली आहे. तर बघा, समांतर आरक्षण कशाप्रमाणे असणार आहे, जे तुमचं अजा कॅटेगरी आहे त्याच्यामध्ये जे सर्वसाधारण म्हणजे अनरिझर्व जे आहे ते 47 जागा, महिलांसाठी 43 जागा, माजी सैनिकांना 21, प्रकल्पग्रस्ताला 7, भूकंपग्रस्ताला 3, खेळाडूला 7 आणि अंशकालीन पदवीधर जे आहेत त्यांना 14 अशा एकूण 142 जागा. त्याच्यानंतर अजला सर्वसाधारण 48, महिला 45, माजी सैनिक 23, प्रकल्पग्रस्त 8, भूकंपग्रस्त 3 आणि खेळाडू 8, अंशकालीनसाठी 15 अशा टोटल 150 जागा. त्याच्यानंतर विजासाठी, भजसाठी, भज क, भज ड या सगळ्या कॅटेगरीच्या याच्यामध्ये व्यवस्थित दिलेल्या आहेत, तुम्ही एकदा बघून घ्या आणि जशी पूर्ण डिटेल्समध्ये माहिती येईल तशी आपण त्याच्या तुम्हाला कळवतच.
याच्यामध्ये बघा, सामाजिक शैक्षणिक मागासवर्ग जो SCBCचं जे रिझर्वेशन दिलं आहे त्याच्यासाठी सुद्धा सर्वसाधारणसाठी 60, महिलांसाठी 56, तसेच माजी सैनिक 28, प्रकल्पग्रस्त 9, त्याच्यानंतर तुमचं आहे भूकंपग्रस्तसाठी 4, खेळाडूंसाठी 5 आणि अंशकालीनसाठी 19 अशा पूर्ण 185 जी जागा आहे ते SCBCसाठी सुद्धा ठेवण्यात आलेले आहेत. आणि तर बघा, याच्या व्यतिरिक्त अनाथ मुलांसाठी जे आहे ते बघा 18 पदे आरक्षित होत आहेत. पूर्ण जे 1845 पदांची वॅकन्सी आहे याच्यामध्ये जे अनाथ आहेत त्यांच्यासाठी पूर्ण 18 पदं आरक्षित होत आहेत. ते बघा, जे महाराष्ट्र शासनाचं परिपत्रक आहे जे 26/4/2023 सोबत महाराष्ट्र शासन आणि महिला व बाल विकास विभाग यांच्यामध्ये जो शासन निर्णय झाला होता त्या शासन निर्णयाप्रमाणे 18 जे पदं आहेत ते 18 पदं जे संस्थात्मक प्रवर्ग आहे त्याच्यासाठी 9 पदं व संस्था बाह्य जे पदं आहेत त्याच्यासाठी 9 असे 18, संस्थात्मक 9 आणि संस्था बाहेरील जे आहेत असे 9 आणि 9 18 जे पदं आहेत ते अनाथ मुलांसाठी आरक्षित होत आहेत. आणि दिव्यांगासाठी जे आहे ते 74 पदं आरक्षित होत आहेत. आणि शेवटचा पॉईंट बघा, अधिसंख्य पदावरील सेवा वर्ग करण्यात आलेल्या कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पद लिपिक व वत्सम सर्ववर्गातील 15 पदे अ ज 10 विमा प्र 5 भरण्याकरिता एकूण रिक्त पदांमध्ये समाविष्ट होत आहे आणि यांचा त्याच्यामध्ये समाविष्ट होत आहे. तर बघा, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे आणि खूप आनंदाची पण आहे. त्याच्यासाठी जशी नोटिफिकेशन येईल तसे आपल्या यूट्यूब चॅनलला पूर्ण डिटेल्समध्ये याचा व्हिडिओ बनवून टाकणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. दिलेली माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.